मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडत गेलं ते पाहिलं तर सत्ता, विचारधारा आणि युती या तिन्ही गोष्टींच्या व्याख्या पूर्णपणे बदलून गेल्या असं म्हणावं लागेल. कारण त्या निवडणुकीनंतर केवळ सरकारच बदललं नाही, तर राजकारण कसं केलं जातं याचं गणितच उलटापालट झालं. आणि त्यानंतर गेल्या पाच वर्षात राज्यातील जनतेने सत्ता स्थापनेची नाट्य, पक्षफुटी, नेत्यांचे पलटवार, अचानक घेतलेले निर्णय आणि मध्यरात्री घडलेले राजकीय धक्के सातत्याने अनुभवले. अशाच पार्श्वभूमीवर अनेक वर्षाच्या कालखंडानंतर झालेल्या महानगरपालिका निवडणुकांकडे केवळ स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून नाही, तर राज्याच्या पुढील राजकीय दिशेचा आरसा म्हणून पाहिलं जात होतं. मात्र या निवडणुकांचे निकाल समोर आल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे राज्यातील सत्ताधारी महायुती असो, विरोधातली महाविकास आघाडी असो, दोन्ही आघाड्यांची पकड अपेक्षेइतकी मजबूत राहिलेली नाही आणि त्यामुळे निकालानंतर लगेचच सत्तेसाठी नवी गणित मांडली जाऊ लागली. काही ठिकाणी वैचारिक विरोध विसरून सत्तेसाठी हातमिळवणी सुरू झाली. काही ठिकाणी कालपर्यंत शत्रू असलेले आज संवाद साधताना दिसले, तर काही ठिकाणी स्थानिक समीकरणांनी राज्यस्तरीय राजकारणालाच आव्हान दिलं. या सगळ्या गदारोळात सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीदरम्यान मराठी अस्मिता आणि मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र आलेले ठाकरे बंधू. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक ही केवळ निवडणुकीपुरती मर्यादित न राहता दीर्घकाळ टिकेल असा संकेत त्या काळात दिला जात होता. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका ही केवळ पक्षीय नव्हती, तर ती थेट सत्ताधाऱ्यांना आव्हान देणारी होती. कारण आपल्या भाषणांमधून त्यांनी भाजप, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच भाजपाशी जवळीक असलेल्या मोठ्या उद्योग समूहांवर जोरदार टीका करत मुंबईतील राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून काढलं होतं. फोडाफोडीचं राजकारण, बिनविरोध निवडणुका, आर्थिक सत्ता केंद्राचा वाढता प्रभाव या मुद्द्यांवर त्यांनी उघडपणे हल्ले चढवले आणि त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीभोवती एक वेगळं राजकीय वातावरण तयार झालं. अनेक वर्षानंतर मराठी अस्मिता हा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी आला आणि त्याचा थेट परिणाम मतदारांवर झाल्याचंही दिसून आलं. मात्र निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर काही दिवसांतच राज्यातील विविध महानगरपालिकांमध्ये सत्ता स्थापनेसाठी सुरू झालेल्या हालचालींनी या सगळ्या चित्राला वेगळंच वळण दिलं. विशेषतः कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मनसेच्या निवडून आलेल्या नगरसेवकांनी शिंदे गटाला दिलेला जाहीर पाठिंबा हा अनेकांसाठी अनपेक्षित होता. या निर्णयानंतर मनसेच्या स्थानिक आणि वरिष्ठ नेत्यांकडून आलेल्या परस्पर विरोधी भूमिकांमुळे हा निर्णय नेमका कुणाच्या सूचनेनुसार झाला याबाबत संभ्रम निर्माण झाला आणि त्यातून राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबत प्रश्न उपस्थित होऊ लागले. हा पाठिंबा केवळ स्थानिक राजकारणाचा भाग होता की येणाऱ्या काळातील मोठ्या रणनीतीचा संकेत होता, यावर चर्चा सुरू झाली. याच गोंधळलेल्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहताना सोशल मीडियावर केलेलं विधान राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं ठरलं. कारण त्यामध्ये त्यांनी बाळासाहेबांच्या राजकीय आयुष्यातील निर्णयांचा संदर्भ देत बदलत्या काळात लवचिक भूमिका घ्यावी लागते हा मुद्दा ठळकपणे मांडला.
बाळासाहेबांनीही वेळप्रसंगी भूमिका बदलल्या, मात्र त्यांच्या मराठी माणसावरील प्रेमात कधीही फरक पडला नाही, असं सांगत राज ठाकरे यांनी आजच्या राजकारणात लवचिकता म्हणजे तत्वाशी तडजोड नव्हे, तर अस्तित्व टिकवण्यासाठीची गरज आहे, असा अप्रत्यक्ष संदेश दिला. आपण घेत असलेली कोणतीही भूमिका वैयक्तिक स्वार्थासाठी नसेल, असं स्पष्ट करत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना येणाऱ्या निर्णयासाठी मानसिकरित्या तयार केल्याचंही बोललं जात आहे. या विधानानंतर लगेचच राज ठाकरे शिंदे गटाशी जुळवून घेणार का? पुन्हा भाजपशी जवळीक साधण्याचा विचार सुरू आहे का? की ठाकरे गटासोबतची युती ही केवळ मुंबईपुरती मर्यादित होती, असे प्रश्न उपस्थित झाले. कारण राज ठाकरे यांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास पाहिला तर त्यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या आहेत. सुरुवातीच्या काळात नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाचं कौतुक करणारे राज ठाकरे पुढे त्यांचे कट्टर टीकाकार बनले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपसोबत उभे राहिले आणि त्यानंतर पुन्हा भाजप विरोधात आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे त्यांची राजकीय वाटचाल ही कायमच अनिश्चित आणि प्रयोगशील राहिलेली आहे. मनसेच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा राजकीय आलेख पाहिला तर दोन हजार नऊ ते दोन हजार बारा हा काळ वगळता पक्षाची प्रभावी उपस्थिती सातत्याने कमी होत गेली आहे आणि विविध मुद्द्यांवर आक्रमक आंदोलन करूनही मनसेला अपेक्षित राजकीय पुनरुज्जीवन साधता आलेलं नाही. अशा परिस्थितीत पुढील साडेतीन ते चार वर्ष महाराष्ट्रात मोठ्या निवडणुका नसताना विरोधी पक्षात राहून संघटना टिकवणं, कार्यकर्त्यांचा उत्साह कायम ठेवणं आणि पक्षाची राजकीय स्पेस जिवंत ठेवणं हे अत्यंत कठीण काम ठरणार आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांशी थेट संघर्ष न करता अनुकूल वातावरण निर्माण करणं हा व्यावहारिक मार्ग राज ठाकरे निवडत असतील तर त्यात फारसं नवल नाही. दुसरीकडे भाजपाच्या दृष्टीनेही राज ठाकरे महत्त्वाचे ठरतात, कारण त्यांच्या वक्तृत्वाची धार, मराठी अस्मितेचा मुद्दा आणि अधूनमधून घेतली जाणारी हिंदुत्वाची भूमिका ही मतांची विभाजणी करू शकते, जी भाजपला नको आहे. त्यामुळे राज ठाकरे आपल्या गोटात असणं भाजपांसाठी सोयीचं ठरू शकतं. मात्र झाल्यास मराठी अस्मितेच्या मुद्द्यांवर ठाकरे बंधूंना साथ देणाऱ्या मतदारांच्या अपेक्षा काय असतील? उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती टिकेल की तुटेल? आणि राज ठाकरे यांची ही लवचिक भूमिका नेमकी कोणत्या दिशेने जाणार? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीनंतर सुरू झालेल्या या राजकीय हालचाली महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणत्या वळणावर घेऊन जातील हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. यावर मंडळी तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.